ग्राम रोजगार सेवक आहे, सरपंच मधला तो इंजिनियर पैसे बिल काढायला पैसे मागतोय.
शेतकरी एकजुटीचा ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर. पीक विम्याची रक्कम, पीक विम्याची रक्कम.
आपल्या निवेदनाच्या खाली त्या मागण्या ज्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या सरकार कौल देतो. ज्या काही मागण्या आहेत त्या.
विविध प्रश्नावर युसुफवडगाव इथं रस्ता रोको करण्यात आलेला होता. आज रस्ता रोको करून आम्ही थांबलेलो नाही, तर जर शासनाने या शेतकऱ्याच्या प्रश्नावरची जर दखल नाही घेतली तर तोरू तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन करण्यात येईल. यामध्ये आम्ही प्रामुख्याने मागणी केली की शेतकऱ्याचा जो बळच बळजबरीने लागलेला चाललेला जो शक्तीपीठ महामार्ग आहे हा रद्द करण्यात यावा. जी शेतकऱ्याचे पंधरा रुपये तुम्ही कपात करणार आहेत ऊसामधून ते करू नये, ओला दुष्काळ जाहीर करावा. या मागणीसाठी आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आज इथं रस्ता रोको केला होता. जर शासनाला जर निवेदनानं काही फरक पडत नसेल, ते गेंड्याची कातडी जर पांघरून गप्प बसणार असतील तर आम्हाला उग्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागणार. शेतकरी शेतकऱ्याच्या माध्यमातून सरकार नेमकं भांडवलदाराची दलाली करायला लागलंय का असं आम्हाला वाटायला लागलंय. म्हणून ही दलाली सरकारने थांबवावी आणि शेतकऱ्याला ठोस अशी मदत करून तात्काळ पन्नास हजार रुपये हेक्टरी देण्यात यावेत, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.